अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यात चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रोज म्हणजेच तुम्हाला माहिती का, विष्णू पुराणानुसार दिवसभरातून 7 वेळा लक्ष्मी तुमच्या दारात येत असते. किती वेळा? 7 वेळा. पण बरेच काही अडचणी असतात, काही आपल्या काही चुका असतात, त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात वास नाही करत, ती प्रवेश नाही करत. ती ना ज्या पायाने आलेली आहे त्याच पायाने मागे निघून जाते. आणि त्यातल्या त्यात 6:30 ते 7:30 दररोज संध्याकाळचा 6:30 ते 7:30 इतका महत्त्वाचा टाईम मानला जातो का ह्या टाईमामध्ये, ह्या वेळेमध्ये महिलांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं की सवासांची टाईम आहे. सवासान म्हणजे काय की माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे. आजही असे बरेच घरं आहेत जिथे 6:30 ते 7:30 किंवा संध्याकाळची वेळ असली की लोक अतिशय सुंदर पद्धतीने, तर 6:30 ते 7:30 ह्या कालावधीमध्ये महिलांनी घरात काय केलं पाहिजे, कुठल्या सेवा केल्या पाहिजे किंवा काही नियम अटी आहे ज्या आपण आपल्या घरात पाळल्या गेल्या पाहिजे. सगळ्यात आधी आपलं स्वतःचं हक्काचं घर असलं तरीसुद्धा किंवा तुम्ही भाडेतत्वावर राहत असाल तरीसुद्धा आता तुम्ही काय केलं पाहिजे ते तुम्हाला सांगते. दिवसभरात आपण देवपूजा करतो, घरातला आवरून सावरून सगळं आपलं घर स्वच्छच असतं. दुपारी काही ज्या म्हणजे बाहेर जाऊन काम करणाऱ्या महिला आहे, ज्या काही कोणी वर्किंग आहे महिला, त्यांचं तर वेगळं आहे, पण ज्या घरात आहे, ज्या घरात बसून काहीतरी काम करता किंवा ज्या घरातच म्हणजे ज्या घरातच असतात, गृहिणी असतात, त्यांनी काय केलं पाहिजे ते तुम्हाला सांगणार आहे. आता ज्या वर्किंग आहेत त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या घरात आहे त्यांनी आवर्जून हे नियम अटी पाळावे. सगळ्यात आधी तुमचं, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की विष्णू पुराणामध्ये उल्लेख केला आहे की माता लक्ष्मी दिवसातून 7 वेळा तुमच्या घरात प्रवेश करत असते. घरात येत असते, ती घराच्या अवतीभोवती असते, दारासमोर ती उभी असते. पण घरातली भांडणं, घरात ओरडून बोलणं किंवा घरात टीव्हीचा आवाज, मोठ्या आवाजात तुम्ही गाणे ऐकता आहे, ह्या काही गोष्टी असतात ज्याने माता लक्ष्मी कधी घरात प्रवेश करत नाही. आणि त्यातल्या त्यात मुख्य दरवाजावर ज्या स्वागतासाठी तुम्ही वस्तू ठेवलेल्या असता, म्हणजे त्याच्यामध्ये पहिली ती चप्पल. तुमच्या घरात चप्पल, तुमच्या घरात म्हणजे घराचा जो कुठला उंबऱ्याचा भाग आहे त्याच्या आजूबाजूला जर चप्पल असली ती सगळ्यात मोठी दरिद्री आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जिथे दरिद्री आहे तिथं माता लक्ष्मी कधीच जात नाही, तिथे दरिद्रीच येते. मग आहे ना अशा वेळेस काय करायचं असतं आपल्याला, बघा घराभोवती किंवा घराच्या बाहेर तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर बघा, आता पण तुम्ही जाऊन जाऊन बघा, तुमच्या घरात एकतरी चप्पल पडलेली असेल, भले तुम्ही शूज रॅक केलेली असते. खरं तर तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या घरात एक पद्धतच आहे, तुम्ही कितीही फर्निचर केलेलं असतं, किती पण शूज रॅक, चप्पल काढायची एक दिशा ठेवलेली असते, एक तिकडे जागा ठेवलेली असते, तरी सुद्धा घरात येणारेच व्यक्ती घराच्याच बाहेर ते चप्पल टाकतात आणि घरात येतात. खरं तर ही शिस्त प्रत्येकाने आपापल्या घरात लावली पाहिजे आणि खरं तर आपणच ती आत्मसात केली पाहिजे की माझी चप्पल किंवा माझ्या मुलांनी सुद्धा तुम्ही घरात येण्याच्या आधी तुमची चप्पल तुमच्या जागेवर गेली पाहिजे. घराच्या बाहेर जर चप्पल असेल तर तुम्ही कितीही देवपूजा करा आणि कितीही सेवा करा, तुमच्या घरात माता लक्ष्मी कधीही वास करणार नाही. ते एक आहे की घराच्या बाहेर कृपया करून चप्पल किंवा डस्टबिन, ज्याला आपण कचऱ्याची पेटी म्हणतो, ती तुम्हाला घराच्या बाहेर शोसाठी ठेवायची नाही, कारण हे सगळं दरिद्रीचं कारण आहे. अजून एक महत्त्वाचं, तुमच्या चपला आहे, माणूस एक आहे त्याच्या 100 चपला असतात, त्या सुद्धा कमी करा. काही काही लोक तर असं असतं की घरातल्या कपाटात त्या चपला ठेवलेल्या असतात, हे पूर्ण चुकीचं आहे. त्याच्याबरोबर ज्या चपला तुम्ही वापरणार आहे, ज्या तुम्हाला छोट्या होत आहे किंवा ज्या तुटलेल्या आहेत, तुटलेली चपला जर तुमची परिस्थिती असेल तर ती शिवून तुम्ही एखाद्याला द्या. आणि खरं तर सांगू, तुम्हाला चप्पल कधीच कोणाला देऊ नये, आपली चप्पल तरी कोणाला देऊ नये, कारण चप्पल दरिद्री असते. आपली दरिद्री लोकाला का द्यावी आपण? एखादा गरीब असेल त्याला 5-50 रुपयाची घेऊन द्या, आणि तुमचं जर चांगलं असेल तर ती तुटलेली चप्पल तुम्ही टाकून द्या, आणि तुमची खूपच आवडती असेल तर ती तुम्ही शिवून वापरू शकता. हे एक पहिलं झालं. दुसरं, 6:30 ते 7:30 दरम्यान आपल्या घरात मंत्रस्तोत्र आरत्यांनी आपलं घर भरलं पाहिजे. दररोज तुम्ही संध्याकाळची आरती करत असाल तर अतिशय उत्तम, नसेल करत तर घरात यूट्यूबवर किंवा घरात टीव्हीवर तुम्हाला जे आवडतं, ज्या देवाचं आवडतं. आता मी स्वामी सेवेकर आहे, तर मी तुम्हाला सांगेल तारक मंत्र लावा, विष्णू सहस्त्रनाम संध्याकाळी लावा किंवा श्री सुक्तम संध्याकाळी यूट्यूबला लावून द्यायचं. ते 11 वेळा बिचारा आपल्या आपोआप ते आपल्या पण कानावर येतं आणि ते आपोआप चालू राहतं. रोज संध्याकाळी तुमच्या घरात बऱ्याच वेळा असं पाहिलं जातं की दिवाबत्तीचा टाईम आहे आणि घरात मस्त गाणे चालू आहे किंवा काहीतरी धांगाडधिंगाड चालू आहे, हे पूर्ण चुकीचं आहे. दिवाबत्तीची जो टाईम असतो, जेव्हा तुम्ही देवाला दिवा लावत असता, शुभम करोती किंवा कुठले मंत्रस्तोत्र आरत्या करत असाल, तेव्हा तुमच्या घरात तेवढी शांतता असणं खूप महत्त्वाचं आहे. सेवा करण्याच्या आधी सगळे दारं तुम्ही उघडे करून द्या. आता ताई मच्छर येता मान्य आहे, सेफ्टी डोअर असेल तुमच्याकडे तर तो बंद ठेवा आणि जो मुख्य दरवाजा आहे तो तुम्ही खोलून देऊ शकता. त्याच्याबरोबर ज्या खिडक्या आहे, खिडक्या हवा येऊ द्या, ज्याला आपण व्हेंटिलेशन म्हणतो, हवा येऊ द्या. दारं खिडक्या खोलायच्या म्हणजे काही काही करता पूर्ण पॅक करून बसता, पूर्ण घराला त्या पॅक करून ठेवता, ते पूर्ण चुकीचं आहे. हवा अशी खेळती आली पाहिजे. लक्ष्मी पण आपण ज्याला म्हणतो की लक्ष्मी किती खेळती असते, असंच खेळत तिने घरात प्रवेश केला पाहिजे. तुमचं घर जरी भाड्याचं असेल किंवा तुमचं स्वतःच असेल, तेवढी स्वच्छता, तेवढं निर्मळ. दररोज संध्याकाळी शक्य असेल तर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा लावा. दिवा लावणं नसेल शक्य होतं, अगरबत्ती किंवा धूप तुम्ही जे काही वापरत असाल ते तुम्ही तुळशीला पण तुम्ही तिकडे ठेवू शकता. संध्याकाळी तुम्हाला नाही काही तर संध्याकाळी काही नाही तर श्री सुक्तमचं तुम्ही पठण करा. विष्णू सहस्रनाम तुम्ही लावत असाल तर त्याचा आवाज कमी करा, इकडे श्री सुक्तम पठण करा. रामरक्षा तुम्ही तुमच्या घरात लावा. कालभैरवाष्टकम तर घरात पठण झालंच पाहिजे. ज्यांना पठण करणं शक्य होत नाही त्यांनी युट्यूबला लावून तुम्ही श्रवण तर करू शकता. तेवढे अर्धा पाऊण तास तुमचं किती छान जाईल सांगा बरं. भले तुम्ही बातम्या बघता, कोणी काही सिरियल बघता, ते थोडा वेळ बंद करा. ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, बघा किती फरक पडतो. सगळ्यात महत्त्वाचं की हे सगळं मंत्रस्तोत्र करून तुम्हाला लाखो करोड रुपये मिळतील असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण ही जी चांगली सवय जेव्हा तुम्ही घरात लावाल, घर इतकं प्रसन्न होतं, आपलं मन प्रसन्न होतं, त्या पद्धतीने घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि तेवढी सकारात्मकता येते. त्याच्यानंतर आपण स्वयंपाक करत असतो, आपलं मन शुद्ध असतं, आपल्या मनात एक सकारात्मकता असते, घरात मंत्रस्तोत्र चालू असतात. तर जेवढं शुद्ध मनाने, सात्विक मनाने तुम्ही जेव्हा स्वयंपाक करत असता ते सगळे आचार विचार त्या स्वयंपाकात पडत असतात आणि तो माणूस ते ग्रहण करत असतो आणि त्या पद्धतीने तो माणूस बनत असतो. बघा, संध्याकाळी तुम्हाला जेवढं शक्य होईल देवासमोर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा. ज्यांना गाईचं तूप घेणं शक्य होत नाही त्यांनी घरातलं तूप जे घरात तुमच्या बनवलं जातं ते तूप तुम्ही आणा, तो दिवा लावा, धूप, अगरबत्ती, ज्या सेवा, ज्या मंत्रस्तोत्र तुम्हाला वाचता येतात किंवा जे पाठ आहे ते तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. आणि त्याच्याबरोबर संपूर्ण देवपूजा होईपर्यंत, सगळं काही होईपर्यंत दारं खिडक्या तुम्ही उघडे ठेवा, ते खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर मग झालं झालं चला आता. आणि तुम्हाला माहिती का, मुख्य दरवाजावर दररोज एक दिवा लावायचा असतो. आता तो दिवा कसा लावायचा असतो ते तुम्हाला सांगते. आपली जी चौकट असते ना, ज्याला आहे ना उमरा म्हणतो आपण, त्याच्या तुम्ही आत लावला बाहेर लावला तरी हरकत नाही. मध्यभागी ठेवा, उजव्या साईडला ठेवा, डाव्या साईडला ठेवा, हरकत नाही. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा असतो. कुठे पण, अगदी तुम्ही घराच्या कुठे पण तुम्ही ठेवू शकता, तो दिवा तुम्ही लावू शकता. शक्य असेल तर त्याच्यामध्ये दररोज 2 लवंगा टाकायच्या. लवंग माहिती ना, काळी लवंग असते बघा, त्या 2 लवंगा त्याच्यामध्ये टाकायचा. तर बऱ्याच वेळा असं पण पाहिलं गेलं आहे किंवा तुमच्या बाबतीत घडत असेल की जेव्हा तुम्ही देवपूजा करून संध्याकाळची सवाशांची वेळ असते आणि जेव्हा तुम्ही सेवा करून बाहेर येता किंवा सेवा तुमची चालू असते, अतिशय महत्त्वाचा फोन असतो किंवा नसतो पण, तेव्हा तुम्ही फोनवर बोलता बोलता सेवा करत असता किंवा तुम्ही दिवसभर जे काही राहिलं असेल, जे काही बोलायचं असेल ते संध्याकाळी फोन येतो आणि मग तुम्ही ते फोनवर बोलत बसता.
मला सांगा हे कितपत योग्य आहे? कारण फोनवर आपण याचं त्याचंच बोलत असतो. जेव्हा सवासांची वेळ असते, जेव्हा लक्ष्मी यायची वेळ असते, तिच्या स्वागताची तयारी आपण करत असतो. तयारी म्हणजे काय की घरातली स्वच्छता. बऱ्याच घरात असं केलं जातं आणि खूप चांगली सवय ती की 5:30, 5-5:30च्या दरम्यान संपूर्ण घर स्वच्छ करायचं असतं. मग दिवाबत्ती करायची असते, धूपदीप. आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जी काही धूपदीप वापरताय किंवा लावताय ती संपूर्ण घरात फिरवायची असते. त्याने देखील खूप नकारात्मकता आपली कमी होते, कारण ती देवावरनं ओवाळलेली असते. आणि नंतर ती संपूर्ण घरात अगदी संडास बाथरूम सोडून तुम्ही संपूर्ण घरात ती तुम्हाला ती फिरवायची असते. बाहेर जसं मी तुम्हाला सांगितलं की शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, 2 लवंगा त्याच्यात टाकायच्या असतात आणि ते तुम्हाला जेवढ्या वर्ष शक्य होईल, जितक्या दिवस शक्य होईल तितक्या दिवस तुम्ही हा तुपाचा दिवा लावून बघा. खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या सेवा करून खूप प्रसन्नता लाभते. जेव्हा तुमचं मन स्वच्छ असतं, आनंदी असतं ना, तेव्हा सगळ्या गोष्टी आनंदाने घडत असतात. जेव्हा मनात एक नकारात्मकता असते, मनात वाईट विचार चालू असतो, तेव्हा त्याच गोष्टी घडत असतात, कारण आपण तो विचार करून करून त्या गोष्टींना परावृत्त करतो. त्याच्यासाठी जेव्हा तुमचं मन स्वच्छ असतं, सुंदर असतं, शांत असतं, जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असता किंवा काही पण करत असाल तेव्हा निर्मळ मन आणि स्वच्छ मन असलं की आपले पण कामं हळूहळू मार्गी लागतात आणि ते चांगले होतात. ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आवर्जून पाळायला पाहिजे. सवाशांच्या वेळी तरी कमीत कमी फोनवर न बोलणं, सेवा करणं, ऐकणं, मंत्र स्तोत्र ऐकणं, घरात पण मुलांना शुभम करोती शिकवा, रामरक्षा शिकवा. इतकं सुंदर आहे ते रामरक्षा. तुम्ही महिनाभर जरी घरात लावलं तरी मुलं गुणगुण करतील, त्यांच्या पण ते कानी होईल आणि ते सुद्धा ते ऐकण्याचा प्रयत्न करतील, ते श्रवण करण्याचा प्रयत्न करतील. 1-2 दिवस मुलं टाळाटाळ करतील की आई तू काय लावलं आहे, पण नंतर त्यांना पण सवय होईल. कुठल्या पण चांगल्या गोष्टीची सवय ही आपण करून द्यायची असते आणि चांगल्या गोष्टीची सवय लावायला खूप वेळ लागतो. तशी वाईट गोष्ट एकदम पटकन लागून जाते. ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही आवर्जून केल्या पाहिजे. याने घरातलं मन प्रसन्न होईल आणि खरं सांगते माता लक्ष्मी प्रसन्न होईल. जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी नांदते. पण फक्त आपणच छान छान दिसायचं आणि आपण छान कपडे घालायचे आणि छान राहायचं आणि घरात असं काही पण ठेवायचं, अशा वेळेस कधीच माता लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. आणि ती खूप चंचल आहे, हसरी खेळरी, तिला वाटलं तर ती येणार, तिला वाटलं तर ती नाही येणार. पण आपल्या घरात तिने चिरकाळ वास करावा म्हणून तिला आवडणाऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण आवर्जून केल्या पाहिजे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.